मधुदीप फार्म केलते तालुका मसाळा जिल्हा रायगड या ठिकाणच शाश्वत फार्मिंग फाउंडेशन मार्फत उभं केलेलं दहा ड्रम थेरी युनिट आपण पाहत आहोत यामध्ये ह्युमिक ऍसिड फुलविक ऍसिड तर डिकम्पोजर द्रावण

सॉफ्टवेअर स्लरीचे सावे आरोग्य बॅडने काय ना तो प्लॅन आहे आणि त्यानंतर जो अनुसलेरी 2 महिने 8 महिने वही आणि त्यानंतर यासाठी लागणारी ब्रूइंग मोटर या ठिकाणी बसवलेली आहे त्याचबरोबर बॅक्टेरी बॅक्टेरी युनिटसाठी ही ब्रूइंग मोटर आणि हिटर ड्रम त्याचबरोबर खाली बॅक्टेरियाचं युनिट या ठिकाणी एकावेळी नऊ प्रकारच्या बॅक्टेरिया या ठिकाणी आपण लावून त्याचा पुरेपूर वापर करू शकतो असा ऐंशी एकरचा हळदीचा लागवड त्याचबरोबर साग आणि मिरी यासाठी हा प्रोजेक्ट उभा करण्यात आलेला आहे धन्यवाद